नमस्कार मित्रांनो, चला आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया आपल्या गावाची किंवा आपल्या गावातील मतदारांची यादी कशी डाउनलोड करायची, ती पण PDFमध्ये. गावातील सर्व मतदारांची यादी आपण PDFमध्ये सहज आणि सोप्या पद्धतीने आपल्या मोबाईलवर पण डाउनलोड करू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला एक ब्राउझर ओपन करायचं आहे, गुगल क्रोम किंवा मोजिला फायरफॉक्स, आणि त्याच्यामध्ये सर्च करायचं CEO election Maharashtra. हे अशा पद्धतीने आपल्याला इथे सर्च करायचं आणि सर्च केल्याच्या नंतर आपल्यासमोर असे काही ऑप्शन येते. हे ऑप्शन आल्याच्या नंतर पहिलंच ऑप्शन आहे आपल्यासमोर इलेक्टोरल ऑफिस महाराष्ट्र, याच्यावर क्लिक करायचं आणि पेज ओपन करायचं. बघा, हे पेज ओपन केल्याच्या नंतर बघा, तुम्ही जर मोबाईलवर पाहत असेल तर तुमच्या मोबाईलमध्ये अशा तीन आडव्या लाईन दाखवेल तुम्हाला, आणि ह्या ज्या लाईन आहे, हे जे तीन आडव्या लाईन आहे इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर हे अशा पद्धतीचे ऑप्शन आपल्यासमोर ओपन होतील. पाहू शकता तुम्ही, इन्फॉर्मेशन, वोटर एज्युकेशन, खाली वोटर सर्व्हिस आणि त्याच्यानंतर खाली दिलेले इलेक्ट्रोल रोल. हे जे इलेक्ट्रोल रोल आहे याच्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे आणि क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर हे असे काही ऑप्शन येतील. पाहू शकता तुम्ही की आपल्यासमोर हे ऑप्शन बघा इथे दिलेले पहिलेच ऑप्शन आहे PDF electoral roll आणि त्यामध्ये दिलेले पार्ट वाईज. पार्ट वाईज म्हणजे तुमचं जे election केंद्र आहे त्याच्यामध्ये जे भाग असतात त्याच्यानुसार दिलेली आहे यादी. तर बघा ही कशा पद्धतीने यादी डाउनलोड करायची. आता याच्यासाठी काय करायचं, इथे क्लिक करायचं आपल्याला, क्लिक करून हे पेज ओपन करायचं. जसं की मी इथे क्लिक करतो आणि ओपन करतो. बघा आता हे अशा पद्धतीचं पेज आपल्यासमोर ओपन झालेले. ओपन झाल्याच्या नंतर इथं महाराष्ट्र ऑटोमॅटिकली सिलेक्ट केलेलं असेल, कारण आपण महाराष्ट्रामधील यादी काढत आहे. नंतर आपला जिल्हा निवडायचा आहे, जसं की मी एक जिल्हा निवडला हा. नंतर आपली जी कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली आहे, जसं की मी आता बुलढाणा जिल्हा निवडला, तर मला याच्यापैकी जो तालुका पाहिजे तर तो तालुका आपल्याला निवडायचा आहे. जसं की मला हा तालुका पाहिजे. याच्यामधले नंतर खाली आपल्याला ऑप्शन दिलेले आहे भाषेचं, भाषा निवडायची इंग्रजी किंवा मराठी, दोन्ही फक्त दोन ऑप्शन आहेत आपल्याला, मराठी किंवा इंग्रजी. बघा हे निवडल्याच्या नंतर आपल्याला खाली काही गावाचे यादी दिसतील, परंतु ही यादी डाउनलोड करायची असेल तर आपल्याला हा कॅप्चा टाकून व्हेरीफाय करणं आवश्यक आहे. जसं की मी हा कॅप्चा टाकला. आता जेव्हा हे खाली यादी आहेत तर याच्यामध्ये आपल्या गावाचं नाव सर्च करायचं. हे पहा, खाली आल्यानंतर इथं 20पर्यंत आपल्याला नंबर दिसत आहेत, परंतु याच्या खालचे जे नंबर आहेत, जसं की याच्यामध्ये जर तुमच्या गावाचं नाव नसेल तर काय करायचं आपण, हे खाली दिलेलं आहे ऑप्शन एक शो रेकॉर्ड, इथे किती पाहिजे आपल्याला, 20 पाहिजे, 50 पाहिजे, हे करू शकतो आपण. आणि हे करून पण या 50मध्ये आपलं नाव नसेल तर इथे अजून खाली आल्याच्या नंतर आपल्याला एक ऑप्शन दिसते पहा, इथे पहा हे एक नंबर दिलेला आहे, म्हणजे इथे जर पुढचं पेज पाहिजे असेल तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि पुढचे पेजेस आपल्यासमोर येतील. जसं की मी तुम्हाला याच्यातले एका गावाची यादी डाउनलोड करून दाखवतो. जसे की मला ही यादी डाउनलोड करायची तर मला इथे क्लिक करायचं आहे. जसे कोणत्याही एका गावाची यादी डाउनलोड करायची. हे पहा, इथं ड्राफ्टमध्ये यादी आहे आणि एक फायनल केलेली आहे. जसे की मी या गावाची एक यादी डाउनलोड करतो. लोड होईल आणि काही वेळातच आपल्यासमोर यादी ओपन होईल. वर नोटिफिकेशन आलेलं असेल किंवा हे जे तीन डॉट आहेत इथे जायचं आणि इथे गेल्याच्या नंतर डाउनलोडवर क्लिक करायचं. जसं की इथे पाहू शकता तुम्ही, हे डाउनलोड ऑप्शन आहे, याच्यावर क्लिक करायचं आणि याच्यामधून आपल्याला डाउनलोड झालेली यादी ओपन करायची. जसं की इथे पाहू शकता तुम्ही, ही डाउनलोड झालेली यादी इथे दाखवत आहे, म्हणजे ही यादी आपली डाउनलोड झालेली आहे. आता जर आपल्याला पाहायचं असेल तर सरळ याच्यावर क्लिक करायचं आणि ओपन करायचं. अशा पद्धतीची ही यादी आपल्यासमोर ओपन होईल. पहा, याच्यामध्ये सर्व नाव दिलेले आहेत, सर्व यादी इथे दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.